Hello, welcome back to my channel. तर सगळ्यात आधी मी कल्पिता राणे हळदे तुमच्या सगळ्यांचं सखी डायरीजमध्ये मनापासून स्वागत करते. तर गेल्या काही व्हिडिओजमध्ये तुम्ही आमच्या केळवण, मेहंदी, साखरपुडा आणि हळदीची व्हिडिओ पाहिली होती. आज फायनली मी घेऊन आलेली आहे निलेश आणि माझ्या लग्नाची ही व्हिडिओ. आमचं लग्न वसईतल्या गावदेवीच्या मंदिरात झालं होतं, जे स्थित आहे होळीला. तर आनंदी भवानीच्या मंदिरात आम्ही दोघांनीही लग्न केलं होतं आणि त्याची इच्छा होती की देवीच्या मंदिरातच आपलं लग्न व्हावं. त्याची इच्छा होती आणि देवीच्या आशीर्वादाने ही आमची इच्छा जी आहे ती पूर्ण झाली. आणि त्याची इच्छा होती की आपल्या डोक्यावरती अक्षता पडूनच आपलं लग्न व्हावं, वैदिक पद्धतीतच लग्न लागावं. तर ही इच्छा आमची पूर्ण झाली. साध्या सोप्या पद्धतीत लग्न करून सुद्धा आम्ही आमच्या लग्नातले सगळे रिच्युअल्स पार पाडले आणि लग्न कशा पद्धतीने झालं हे तुमच्यासोबत शेअर करतेच आहे. पण त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन आहात आणि अजून माझ्या चॅनलला लाईक केलेलं नाहीये तर आधी माझ्या चॅनलला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून नवीन व्हिडिओचे अपडेट्स तुम्हाला सगळ्यात आधी मिळतील. चला तर वेळ न घालवता माझं लग्न आनंदी भवानी मंदिरात होळीला कशा पद्धतीने लागलं हे पाहूया. पण त्याआधी मी जसं तुम्हाला म्हटलं होतं की मी तुम्हाला लग्नाच्या व्हिडिओमध्ये नक्की सांगेल की मी साध्या सोप्या पद्धतीत लग्न करायचं का ठरवलं. तर जसं की तुम्ही सगळे जे मला ओळखतात त्यांना माहिती आहे की गेल्या एक वर्षी माझे बाबा एक्सपायर झाले आणि प्रत्येक वडिलांचं मुलीच्या आयुष्यामध्ये जो स्पेशल डे असतो तिचं लग्न, त्यासाठी भरपूर स्वप्न असतात. तसे माझ्याही बाबांचे स्वप्न होते. तर ते सगळे स्वप्न किंवा खूप धामधुमीत लग्न करायचं हे त्यांचं जे स्वप्न होतं ते मला त्यांच्या व्यतिरिक्त ते करायचं नव्हतं. ते माझ्या आयुष्यात माझ्या लग्नात नाही आहेत आणि मी लग्न धामधुमीत कशा पद्धतीने करणार हे मला कळतच नव्हतं. त्यामुळे माझी इच्छा होती की लग्न जरी मी केलं तरी मी खूप सिंपल पद्धतीत करणार, कारण धामधुमीत करायचं स्वप्न ज्यांचं आहे ते माझ्या आयुष्यात आत्ता या क्षणाला नाही आहे. तर मग ही माझी इच्छा होती. आणि त्यानंतर जर राहिला प्रश्न रिलेटिव्हजना का नाही इन्व्हॉल्व्ह केलं, तर माझ्या ज्या सासूबाई आहेत त्यांचं म्हणणं होतं की मी आजारी असते, मला इतका ओढाताण झेपली जाणार नाही, बाबांनाही बरं नसतं, मलाही बरं नसतं, तर पाहुणचारही माझ्याशी काही होणार नाही. आणि मान जो आहे, रीतरिवाज असतात, मान सन्मान जो करायला लागतो तो माझ्याशाने काही झेपणार नाही. तर मी म्हटलं की ठीक आहे, आता माणुसकीच्या नाते त्या एवढं आपल्याला म्हणले तर आपणही त्यांची बाजू समजून घ्यायला पाहिजे. आणि आता नातेवाईक आले म्हणजे रुसवे फुगे आले, एक म्हणणार हे नाही, हा मान नाही दिला, तो म्हणणार तो मान नाही दिला. त्यामुळे माझ्या सासरची बाजू समजून घेऊन मी ठरवलं की रिलेटिव्ह कुठलेच नको, आपण साध्या सिंपल पद्धतीत आपलं लग्न करूया. आता त्याचं म्हणणं होतं की बाई त्याचं घरातलं लग्न आहे आणि त्याच्या आजूबाजूची लोकं थोडीशी असावी, त्याचे नातेवाईक असावी, त्यामुळे त्यांनी त्याचे रिलेटिव्ह आणि नातेवाईक लग्नामध्ये इन्व्हॉल्व्ह केले होते. मी माझ्या फक्त सात मावश्या होत्या ज्या माझ्या लग्नाला तिकडे हजर होत्या आणि साध्या सोप्या पद्धतीत हे लग्न पार पडलं. तर इथे असं ना की लग्न जुळताना तुम्ही लव्ह मॅरेज किंवा अरेंज मॅरेज करा, रिच्युअल्सला घेऊन थोडे काहीतरी मतभेद असतात प्रत्येकाचे आणि प्रत्येकाने जर समजून थोडंसं मागे पुढे करून सगळं मॅनेज केलं तर सगळ्या गोष्टी खूप छान होतात. तर आपण मान, अपमान, सन्मान हे सगळं न बघता जर माणुसकी बघून गोष्टी हँडल करायला केल्या तर त्या खूप छान पद्धतीत होतात, हे माझं मत होतं. त्यामुळे माणुसकीच्या नात्याने मी माझ्या सासूबाईंचा मान ठेवला, त्यांच्या बोलण्याचा मान ठेवला आणि माझ्याकडच्या रिलेटिव्सला थोडं नाही बोलवलं, त्यासाठी त्यांना रागही आलेले आहेत. पण it's okay, time has better cure than anything else. तर टायमानुसार सगळे विसरतील आणि माझीही बाजू सगळ्यांना नक्कीच कळेल या व्हिडिओ थ्रू. तर आता आमचं साधं आणि सिंपल पद्धतीत लग्न कसं झालं हे लवकर पाहूयात, चला.
तुला पाहता आजही, तुला पाहता आजही हासते या मनी चांदणे, हासते या मनी चांदणे. बहरून प्रीत ये अशी गाली पडे खळी जशी, साथ तुझी मला हवी जीवनी. बहरून प्रीत ये अशी गाली पडे खळी जशी, साथ तुझी मला हवी जीवनी. ओंजळी तुनी भरुनी जो आणतो सुख नवे, पाऊस तो पहिला ओळखीतल्या वाटती बरसत्या सरी नव्या. स्पर्श तुझा होता जरा जरा लाजरे, तुझ्या सवे साजरे.
ऋतूंचे खरे सोहळे, ऋतूंचे खरे सोहळे. बहरून प्रीत ये अशी, गाली पडे खळी जशी, साथ तुझी मला हवी जीवनी. बहरून प्रीत ये अशी, गाली पडे खळी जशी, साथ तुझी मला हवी जीवनी.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धितं. बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिन्तामणि थेऊरं. लेण्याद्रिं गिरिजात्मकं सुरवरं विघ्नेश्वरं मोझरं. ग्रामो रांजण संस्थितं गणपतिं कुर्यात् सदा मङ्गलम्. शुभमङ्गल सावधान. गंगा सिंधु सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया चर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेदवती महासुरनदी ख्याता तया गण्डकी. पूर्णा पूर्ण जलसमुद्र सरिता कुर्यात् सदा मङ्गलम्. शुभमंगल सावधान.
लाभो संतती संपदा बहु तुम्हा, लाभो तही सद्गुणा. साधोनी स्थिर कर्मयोगा फुला वामाधवा भूषण. सारे राष्ट्र धुरी नहे शिकथिती कीर्ती करा उज्ज्वला. गार्हस्थाश्रम तो तुम्हा वधूवरा, देवो सदा मंगलम. शुभ मंगल सावधान.
रावे रावे नमः.
मोठे फणींद्र परवा वाणी शशी शोभतो. हस्ती अंकुश लाडू पद्म परशु दंती हिरा झळकतो. पायी पैंजण घागरी ऋणझुणी प्रेमे बरा नाचतो. ऐसा देव गणेश तो वधूवरा उद्या सदा मंगलम. शुभमंगल सावधान. आली लग्न घटी समीप नवरा घेऊन या वाघरा. गृहोत्के मधुपर्क पूजन करा, अंतपटा ते धरा. दुष्टा दृष्ट वधूवरा न करता दोघे करावी उभी. वाजंत्री बहुगलबला न करणे कुर्यात सदा मंगलम. शुभमंगल सावधान.
स्वर्ग हा नवा वाटतो हवा, साथ ही तुझी जणू उन्हात चांदवा. स्वर्ग हा नवा वाटतो हवा, साथ ही तुझी जणू उन्हात चांदवा.
ऐक साजणी या खुळ्या क्षणी, वेड लावतो जीवा तुझाच गोडवा. स्वर्ग हा नवा.
चिमणे घरटे सजले साजरे, वने सुख हे फुलले आजरे.
भरले घर हे आनंदाने, मन हे गाते गीत तुझे ऐकना.
ला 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 हम्म, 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 हम्म. प्रेम गीत छेडितो उरात पारवा.
ऐक साजणी या खुळ्या क्षणी, वेड लावतो जीवा तुझाच गोडवा. स्वर्ग हा नवा.
बघुनी आपुले घर स्वप्नातले, सजणी झुलले तन मन नाचले.
जुळले नाते दोन जीवांचे, जीव हे झाले एक रूप साजरा.
ला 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 ला, साथ ही तुझी जणू पुन्हात चांदवा.
स्वर्ग हा नवा वाटतो हवा, साथ ही तुझी जणू उन्हात चांदवा.
स्वर्ग हा नवा.
प्रार्थना होती सात जन्मांची, भाग्य हे जन्मोजन्मी कोरून घ्यावे माथ्याला. पूर्तता झाली सोन पायाने, आज सौभाग्याचे क्षण आले माझ्या वाट्याला. जन्माचे बंध हे, प्रीतीचे गंध हे, तू एका नजऱ्याने ते सात माने. सुख कळले कळले, सुख कळले कळले, कळले ना कसे असे सुर जुळले.
तर अशा साध्या आणि सोप्या पद्धतीत आनंदी मातेच्या मंदिरामध्ये आमचं दोघांचंही लग्न पार पडलं. लग्नाची व्हिडिओ तर मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. लग्नानंतरचं म्हणजे त्याच्या घरी गेल्यानंतरचा गृहप्रवेश आणि दुसऱ्या दिवशीची आमच्या दोघांची सत्यनारायणाची पूजा कशी पार पडली ते सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्याचबरोबर त्याच्या घरी त्यांच्या पद्धतीचे जे रिच्युअल्स असतात लग्नानंतरचे ते सुद्धा आम्ही थोडेफार व्हिडिओज आहेत पण ते सुद्धा तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तर हे सगळं पाहण्यासाठी stay tune with Sakhi Diaries. आणि अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर आधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक आणि शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय.